बऱ्याच वेळा आपल्याकडे शिल्लक चपात्या उरतात. नेहमी नेहमी चपातीचा चिवडा खाऊनसुद्धा कंटाळा येतो. मग अशा वेळेस या शिल्लक उरलेल्या चपात्याचं काय करायचं? नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत शिल्लक उरलेल्या चपातीचा झटपट होणारा मस्त भन्नाट असा नाश्ता शेअर करणार आहे. हा नाश्ता बनवायला अगदी सोपा आहे, खूपच कमी वेळामध्ये आणि फक्त 2 चमचे तेलामध्ये तयार होतो. चवीला मस्त अप्रतिम आणि भन्नाट असा लागतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर इथे बघा, माझ्याकडे ही रात्रीची शिल्लक उरलेली चपाती आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी बेसन घालायचं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घेऊया. तांदळाच्या पिठामुळे आपला नाश्ता मस्त कुरकुरीत होतो. यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, 1 चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा. ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घाला, म्हणजे याचा मस्त असा स्वाद आपल्या नाश्त्याला येतो. अर्धा चमचा जिरे, 1 चमचा ओबडधोबड ठेचून घेतलेले जाडसर असे धने, 1 छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेल्या आहेत त्या घालूया. बारीक कापलेली 2 हिरवी मिरची, बारीक कापून घेतलेला एक मोठा कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून याचं सरसरीत असं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये गुठळ्या वगैरे व्हायला नको. आपण भज्याला ज्या पद्धतीने बेसन भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं पातळसर हे बेसन आपण भिजवून घेणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये पाणी घालून मस्त स्मूथ असं याचं मिश्रण इथे मी बनवून घेतलेलं आहे. बेसनाची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. भज्याला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळसर हे बेसन इथे मी भिजवून घेतलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे तेल सगळ्या तव्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपल्याकडील शिल्लक उरलेली जी चपाती आहे ती तव्यावरती ठेवूया. आणि आता आपल्या नाश्त्याला भन्नाट अशी चव आणणारी ही पुदिन्याची चटणी या चपातीला लावून घ्यायची आहे. आपण चाटमध्ये जी पुदिन्याची चटणी वापरत असतो तीच ही चटणी आहे. या चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. पुदिन्याची चटणी या चपातीला लावून घेतल्यामुळे आपल्या नाश्त्याला मस्त भन्नाट अशी चव येते. तर बघा, संपूर्ण चपातीला व्यवस्थित अशी चटणी लावून घेतली आहे. त्यानंतर आपण बनवून घेतलेले जे बेसनाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या चपातीला सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. बेसनाचा जो थर आहे तो खूप जास्त जाडसर नाही द्यायचा. अशा पद्धतीने बेसन संपूर्ण चपातीला व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा, सगळ्या चपातीला बेसन व्यवस्थित असं लावून घेतलं की आता उलथाण्याने ही चपाती आपल्याला अलगद उलटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. बघा, अलगद ही चपाती उलटून घेऊया.
आणि एकदम स्लो गॅसवरती खालच्या बाजूने ही चपाती आपल्याला मस्त खमंग अशी शेकून घ्यायची आहे. कडेने अगदी थोडंसं तेल सोडायचं आहे, जेणेकरून आपण जे बेसनाचं मिश्रण या चपातीला लावलं आहे ते तव्याचं अगदी अलगद सुटेल. आणि स्लो गॅसवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत खालच्या बाजूने ही चपाती शेकून घ्यायची आहे. तर साधारण स्लो गॅसवर 2-1 मिनिटे शेकल्यानंतर आता उलथाण्याने चपाती निघते आहे की नाही ते पाहायचं आहे. तर बघा, खालच्या बेसनाचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता चपातीच्या वरच्या बाजूने सुद्धा पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे. पुदिन्याची चटणी मस्त भरपूर अशी लावायची आहे, कारण यानेच मस्त अशी चव येते आपल्या नाश्त्याला. तर चपातीला व्यवस्थित पुदिन्याची चटणी लावून घेतली की पुन्हा जे बेसनाचं मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण चपातीच्या या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. चपातीला अगदी काठोकाठ हे बेसनाचं मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि उलथाण्याने अलगद ही चपाती पुन्हा एकदा आपल्याला उलटवून घ्यायची आहे. तर बघा, आपण जे बेसनाचं मिश्रण चपातीला लावलं होतं ते किती मस्त असं शिजलेलं आहे आणि मस्त कुरकुरीत असं झालेलं आहे. याचा रंग बघा किती मस्त असा आलेला आहे. आता पुन्हा एकदा चपातीच्या कडेने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि एकदम स्लो गॅसवर खालच्या बाजूने सुद्धा ही चपाती व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तर बघा, खालच्या बाजूने सुद्धा एक 2-1 मिनिटे ही चपाती मी शेकून घेतली आणि आता आपली चपाती जी आहे ती दोन्ही बाजूने मस्त अशी शेकून झालेली आहे. दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. तर आता ही काढून घेऊया. तर बघा, इथे तयार आहे शिल्लक उरलेल्या शिळ्या चपातीपासून मस्त चविष्ट आणि भन्नाट नाश्ता. हा नाश्ता चवीला मस्त अप्रतिम लागतो. घरातील लहानापासून मोठे सर्वच जण आनंदाने खातील आणि नेहमी नेहमी करण्यासाठी हट्ट करतील. यामुळे तुमच्या शिळ्या चपात्या मार्गी लागल्या म्हणून तुम्ही खुश आणि मुलांना काहीतरी नवीन खायला मिळालं म्हणून मुलंही खुश. तर हा नाश्ता आता आपण कट करून घेऊया. पिझ्झा कटरने किंवा सुरीने नाश्ता कट करून घ्यायचा आहे. आपल्या आवडीच्या आकारामध्ये तुम्ही हा नाश्ता कट करू शकता. हवं असल्यास चपातीचे अशा पद्धतीने 4 तुकडेसुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला याच्यापेक्षाही छोटे तुकडे करायचे असतील तर पिझ्झासारखे याचे 8 तुकडेसुद्धा करू शकता, जेणेकरून ते खायलासुद्धा सोपे जातील आणि दिसायलासुद्धा खूपच मस्त असे दिसतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. हा नाश्ता तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा तसासुद्धा खाऊ शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.